राखी पौर्णिमेसाठी भावाकडे ती कालच जाणार होती, मात्र काळाने भल्या सकाळीच तिच्यावर अचानक घाला घातला आणि राखी बांधण्याचं तिचं स्वप्न अधुरंच राहिलं. माळशिरस तालुक्यातील म्हाळुंग गावातील ढवळे वस्तीवर काल पहाटे एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. मंगळवारी रात्रभर पाऊस पडल्याने शेतातील गोट्यात पाणी साचलं होतं. त्याचवेळी गोट्याच्या पत्र्यावरून अचानक विजेचा करंट या साचलेल्या पाण्यात उतरला होता. पहाटेच या वीज प्रवाहामुळे गोट्यात असणारी गायीचा मृत्यू झाला होता. ही घटना सासू रसिका विठ्ठल रेडे वय सत्तावन्न हिला माहीतच नव्हती. तरी देखील ती गोट्यात गेली आणि अचानक तिला जोराचा करंट लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर सकाळी सून सुवर्णा अमोल रेडे वय सत्तावीस ही सासू अजून कशी घरी आली नाही हे पाहण्यासाठी गोट्यात गेली असता सासू गोट्यामध्ये निश्चित पडलेली पाहिली. तिला माहीत नव्हते की गोट्यात वीज प्रवाह पसरला आहे. ती गोट्यात गेली असता तिला देखील जोराचा करंट बसला आणि दोघीचा देखील जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वास्तविक सून सुवर्णा रेडे ही काल बुधवार रोजी दुपारी आपल्या माहेरी भावाला राखी बांधण्यासाठी जाणार होती. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे तिचं राखी बांधण्याचं स्वप्न अधुरंच राहून गेलंय.